स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून निवडणुका लढवण्याचा प्रयत्न असला तरी त्या त्या ठिकाणच्या आवश्यकतेप्रमाणे कार्यकर्त्यांवर, जे आमच्या सुधदादाने म्हटलं, कार्यकर्त्यांवर आणि नेत्यांवर अन्याय न करता निर्णय करण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक नगरपालिकेला आज एक एक प्रभारी जोडला, त्या प्रभाऱ्याने 4-5 तिथल्या प्रमुख नेत्यांबरोबर बसून युती करण्याचा फायदा आहे का युती न करण्याचा फायदा आहे, आघाडी करूया, चिन्ह घेऊया ना, सगळे निर्णय त्यांच्याकडे दिलेले आहेत. यात एखादं चंदगड नगरपालिकेमध्ये युती नाही आहे तर गडहिंग्लजमध्ये होईल, मुरगुडमध्ये नाही आहे तर कागलमध्ये होईल. नगरपालिका वाईज नाही तर झेडपी आणि एकेका पंचायत समिती वाईज निर्णय वेगवेगळे राहतील, ते जिंकण्याचे निर्णय राहतील, ते कार्यकर्त्यांवर अन्याय न करण्याचे राहतील. निकष काय? कार्यकर्त्यांवर अन्याय करायचा नाही. निकष काय? जिंकणार आहे की नाही जिंकणार?
अशा परिस्थितीत जर काँग्रेस किंवा राष्ट्रवादीबरोबर युती करा, आघाडी करावी लागली तर करतील का स्थानिक नेते?
कसं काय असं करू? ते एवढी मूर्ख नाहीत, खूप हुशार आहेत ना आमच्या लोकल कार्यकर्ते. आणि आम्ही राज्य जिल्ह्याची एक 4 जणांची समिती नेमली, हळवणकर, आवाडे, धनंजय महाडिक, महेश जाधव आणि एक पाचवं कोणती घेतलं ना आपण,
जिल्हाध्यक्ष.
हां, जिल्हा अध्यक्ष, असे 5 जणांची समिती आहे.
जिल्हाध्यक्ष.
तुम्हाला जे करायचं आहे ते स्वातंत्र्य फायनल विचारून करायचं, असं केलं आहे. आमच्याकडे बरोबर लॉक करण्याची व्यवस्था.